नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील अबोली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्रीने निरोप घेतला आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेत जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ या दोन अभिनेत्रीची एंट्री झाली होती. जान्हवीने या मालिकेत दीपशिखा या इन्स्पेक्टरची भूमिका साकारली होती, तर मयुरी वाघने शिवांगी हे पात्र साकारलं होतं. अशातच आता या मालिकेत शिवांगी हे पात्र साकारणारी अभिनेत्री मयुरी वाघने या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर मयुरी वाघने याबाबत स्वतः माहिती दिली आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने सर्व प्रेक्षकांचे आभारही मानले आहेत. त्यासोबतच मालिकेतील सर्व कलाकारांचे सुद्धा आभार मानले आहेत. या पोस्टमध्ये ती म्हणते, हा सुंदर प्रवास जरी संपत असला तरी मी स्टार प्रवाह आणि मालिकेच्या टीमचे आभारी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवांगी म्हणून मला स्वीकारल्याबद्दल आणि प्रेमाचा वर्षाव केल्याबद्दल माझ्या प्रिय प्रेक्षकांचे आभार. यासोबतच तिने इंस्टाग्राम स्टोरीवर तिच्या मालिकेच्या शेवटच्या भागाच्या शूटिंगचा एक व्हिडिओसुद्धा शेअर केला आहे. दरम्यान अबोली मालिकेतील शिवांगीच्या एक्झिटनंतर कलाकारांसह चाहत्यांनीही दुःख व्यक्त केलं आहे. दरम्यान या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर सध्या ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री अकरा वाजता प्रसारित केली जाते. तर येत्या सात एप्रिलपासून ही मालिका सोमवार ते रविवार रोज रात्री अकरा वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.